नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीस याची जाहिरात गट ड पदासाठी आलेली होती. याला एकूण आलेल्या पदाकरिता अर्ज आपल्याला बघायचा आहे. टोटल ऍप्लिकेशन किती आलेले आहेत म्हणजे आपल्याला कळून येणार आहे की एका स्पर्धेसाठी किंवा कॅटेगरी वाईज आपल्याकडे जी माहिती आलेली आहे, कोणत्या कॅटेगरीमध्ये किती फॉर्म आलेले आहेत आलेले आहेत, तुमच्या किती जागा होत्या, ते पण आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये सात जुलै दोन हजार पंचवीस पासून कल्याण डोंबिवली मनपा असेल किंवा वेगवेगळ्या सरळ सेवा भरती यामध्ये एएनएम जीएनएम असेल, स्टाफ नर्स आहे, औषध निर्माण अधिकारी या बॅचेस स्टार्ट होत आहेत. तर यापैकी तुम्हाला कोणतीही बॅच तांत्रिक विषयासहित असणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायला करायचा आहे तर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती आपण कॉल करू शकता. यामध्ये तुम्हाला व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असेल, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, topic wise M C Q P Y Q आपण घेणार आहोत डिटेल. त्यानंतर टेस्ट सिरीज, ई बुक, notes मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहे. तांत्रिक प्रश्नांचा आपण जास्तीत जास्त सराव पण करून घेणार आहोत. तर आपल्या जास्त वेळ न घेता जे महत्वाचे अपडेट आहे यामध्ये बघा, नोंदणी व मुद्रांक विभाग गट ड शिपाई भरतीकरिता संवर्गनिहाय जे अर्ज आलेले अर्जांची संख्या आणि एकूण प्राप्त अर्ज यामध्ये एस सी कॅटेगरी करिता अठ्ठावीस हजार एकोणतीस जागा आहेत, अठ्ठावीस हजार पाचशे एकोणपन्नास उमेदवारांचे अर्ज आले. यामध्ये मेल अँड फिमेल दोघं आहेत. एस टी कॅटेगरी करिता तेरा जागा होत्या, नऊ हजार एकशे पंचावन्न, किती नऊ हजार एकशे सॉरी चौसष्ट याच्या कशासाठी आहे एस टी कॅटेगरी करिता. एस सी कॅटेगरी करिता एकदा बघून घ्या किती दिलेले आहेत, अठ्ठावीस हजार पाचशे एकोणपन्नास. त्यानंतर आहे एनटीसी प्रवर्गाकरिता, तुम्हाला दिसणार नाही तर मी लिहून देतोय, एनटीसी प्रवर्गाकरिता दिलेले आहेत सहा हजार नऊशे अकरा. त्यानंतर एनटीडी ला तीन हजार आठशे शहाऐंशी अर्ज आलेले आहेत, एनटीडी तीन हजार आठशे शहाऐंशी. त्यानंतर आहे पुढचं एससीबीसी ला एससीबीसी कॅन्डिडेटनी जे फॉर्म भरलेले आहेत मेल अँड फिमेल त्यांचे अर्ज आलेले आहेत सात हजार नऊशे चौऱ्याहत्तर. त्यानंतर आहे ओबीसी मध्ये जागा जास्त असल्या कारणाने फॉर्म पण जास्त आलेले आहेत. ओबीसी प्रवर्गामध्ये एकतीस हजार पाचशे सत्तेचाळीस फॉर्म आलेले आहेत. त्यानंतर ईडब्ल्यू एस मध्ये ईडब्ल्यू एस मध्ये दोन हजार सातशे एकसष्ट, ओके, जागा कमी असल्यामुळे थोडं फॉर्म. त्यानंतर ओपन कॅटेगरी करिता ओपन यामध्ये एकवीस हजार एकशे सत्तावीस ऍप्लिकेशन आलेले आहेत. टोटल जर आपण फॉर्म बघायला गेलं तर किती आहेत, एक लाख एकोणीस हजार पाचशे चाळीस. म्हणजे तुमची जी परीक्षा आहे कोणामार्फत घेतली जाणार आहे तर टीसीएस कंप सॉरी आयबीपीएस कंपनी मार्फत ही परीक्षा चालू झालेली आहे, म्हणजे चालू होणार आहे. त्याचं टाइम टेबल वगैरे सगळं काही आलेलं आहे, हॉल तिकीट पण आलेले आहे, त्याची लिंक पण आपण Telegram चॅनलला टाकलेली आहे.
तर I B P S company मार्फत परीक्षा असणार असल्या कारणाने तुम्हाला एका प्रश्नाला पाच ऑप्शन असतात. थोडं काळजीपूर्वक याच्यामध्ये सिलेबस जो आहे मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके हे चारच विषय आहेत. शंभर प्रश्न दोनशे गुणांचा पेपर असणार आहे तुमचा, डायरेक्ट तुमचं सिलेक्शन होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क पडतील शंभर पैकी ऐंशी पंच्याऐंशी प्लस, त्या विद्यार्थ्यांचा हमखास हंड्रेड पर्सेंट नोंदणी व मुद्रांक विभाग सर्वात चांगलं डिपार्टमेंट म्हणलं तर आहे. त्यामध्ये शिपाई गट या पदाचा परीक्षा होणार आहे. तर तुमची वेगवेगळ्या केंद्रावरती वेगवेगळ्या शिफ्टमध्ये ही परीक्षा चार ते पाच दिवस मध्ये चालणार आहे. ओके, तर यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे किती कॉम्पिटिशन आहे. तर आपल्या अकॅडमीमध्ये online batches, live plus recorded, यामध्ये एफ डी ए बॅच असेल किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टरची आहे, M P W, A N M, G N M, औषध निर्माता अधिकारी, कोणत्याही पदाकरिता किंवा सरळ सेवा कोणत्याही परीक्षेकरिता तुम्ही जर तयारी करत असाल तर आपल्याकडे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅचेस अवेलेबल आहेत. त्यासोबतच एमपीडब्ल्यू असेल, A N M, G N M याचे सात हजार प्रश्नसंच आपल्याकडे प्रिंटेड नोट्स अवेलेबल झालेले आहेत. तर तुम्हाला नोट्स पाहिजेत असतील तर सांगितल्याप्रमाणे टीसीएस पॅटर्न नुसार असतील, टीसीएस आणि आयबीपीएस पॅटर्न नुसार ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, तुम्हाला डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन, तुमचा ऍड्रेस सेंड करायचा आहे आणि पेमेंट करायचं आहे. लगेचच पाच ते सहा दिवसामध्ये नोट्स तुमच्या घरपोच पोहोचणार आहेत. ओके, तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे आपण कळवायचा आहे, अभिप्राय आपला सांगायचा आहे, तसेच लाईक करायचा आहे व्हिडिओला. आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला याचा निकाल कधी लागणार आहे, किती कट ऑफ लागेल, अंदाजित कट ऑफ किंवा तुमची जॉईनिंग कधी असणार आहे किंवा इतर परीक्षेसंदर्भात जी अपडेट येणार आहे, न्यू अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचणार, याकरिता तुम्हाला सबस्क्रिप्शन करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांना, ऑल the best exam करिता.